पश्चिमी चक्रवाताच्या प्रभावामुळे हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, दिल्ली अशा उत्तरेकडील राज्यांमध्ये तुफान पाऊस सुरू आहे, तर दक्षिणेकडील राज्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात तापमानाचा पारा प्रचंड वाढलेला असून आता येत्या चार दिवसात कोकणपट्ट्यासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अवकाळी पावसाने अलर्ट देण्यात आलेले आहेत. दरम्यान आज संपूर्ण महाराष्ट्रात सामान्य तापमानाहून अधिक तापमानाची नोंद झाली आहे. राज्यभरात आता प्रचंड रखरख वाढलेली आहे. उकाड्याने नागरिक हैराण झाले आहेत. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार सध्या चक्राकार वाऱ्यांची स्थिती राजस्थानसह मध्य प्रदेश आणि खालपर्यंत सक्रिय असल्याने महाराष्ट्रात पुढील पाच दिवस अवकाळी पाऊस हजेरी लावणार आहे. तीन, चार आणि पाच मे रोजी विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाने इशारे दिले आहेत. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस येणार आहे. गेल्या आठवडाभरापासून विदर्भातील काही जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला होता. तापमान प्रचंड वाढले, पारा चाळीस अंशांच्या पुढे. राज्यात बहुतांश ठिकाणी तापमानाचा पारा प्रचंड वाढलेला आहे. आजपासून तीन एप्रिल पुढील पाच दिवस बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अवकाळी पावसाची शक्यता असली तरी तापमानाचा पारा हा चाळीस अंशच्या पुढे असल्याची नोंद होते आहे. प्रचंड उकाडा वाढलेला आहे. नागरिकांनी घराबाहेर पडताना धडकी भरेल एवढं तापमान नोंदवलं जात असल्याने चिंता व्यक्त केली जाते आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपासून सोलापूरमध्ये तापमान पंचेचाळीस अंशाच्या उंबरठ्यावर आहे. विदर्भात पावसाचा इशारा असला तरी बेचाळीस ते पंचेचाळीस अंशापर्यंत तापमान टेकलं आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात गेल्या तीन ते चार दिवसांपासून कमाल तापमान चाळीस ते पंचेचाळीस अंशांपर्यंत गेलं आहे. अनेक भागांपर्यंत दुपारच्या वेळी शुकशुकाट झाला आहे. रस्ते ओस पडले आहेत.